नमस्कार, आज आपण पाहणार आहोत बटाटा आणि शिमला मिरचीची चटपटीत अशी सुकी भाजी. तर ही भाजी तुम्ही टिफिनला सुद्धा देऊ शकता किंवा मग वरण भाताबरोबर तोंडी लावण्यासाठी ही भाजी बनवू शकता किंवा चपातीबरोबर, पराठ्याबरोबर, कशाबरोबर पण ही भाजी छान लागते खायला. अतिशय चविष्ट अशी ही भाजी कशी बनवायची ते आज आपण पाहणार आहोत. तर त्यासाठी इथं पॅन गरम करायला ठेवला आहे आणि त्यामध्ये दोन चमचे आपल्याला तेल घालायचे आहे. तेल छान तापल्यानंतर यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालायची आहे, अर्धा चमचा जिरे घालायचे आहेत आणि मोहरी आणि जिरं आपल्याला छान तडतडू द्यायचे आहे. आणि त्यानंतर आपल्याला इथं कांदा घालायचा आहे. एक मोठ्या आकाराचा कांदा मी इथं बारीक चिरून घेतलेला आहे. आता कांदा घातल्यानंतर आपल्याला थोडंसं याला परतून घ्यायचं आहे. कांदा आपल्याला इथं जास्त परतायचा नाही, हलकसा कांदा परतल्यानंतर यामध्ये आपल्याला बटाटे घालायचे आहेत. तर इथं दोन मध्यम आकाराचे बटाटे साल काढून व्यवस्थित धुवून घेतलेले आहेत आणि त्याच्या थोड्याशा मोठ्या अशा जाडसर मी फोडी करून घेतलेली आहेत. आता कांद्यामध्ये ह्या बटाट्याच्या फोडी घालायच्या आणि छान याला परतून घ्यायचं. कांदा आणि बटाटा छान क्रंची होण्यासाठी आपल्याला याच्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि पाच ते सात मिनिटं छान याला वाफवून घ्यायचं आहे. अगदी कमी साहित्यामध्ये आणि पटकन होणारी अशी ही भाजी आहे. सकाळच्या घाई गडबडीमध्ये आपण ही भाजी डब्याला सुद्धा देऊ शकतो. लहान मुलंसुद्धा अगदी आवडीने खातात अशी ही शिमला मिरची आणि बटाट्याची भाजी आहे. कांदा आणि बटाटा व्यवस्थित परत परतून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला अद्रक लसणाची पेस्ट घालायची आहे. तर इथं मी अर्धा चमचा अद्रक लसणाची पेस्ट घातली आहे आणि पाव चमचा हळद घातलेली आहे. आता हे सर्व साहित्य आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला उरलेले जे मसाले आहेत ते मसाले घालून घ्यायचे आहे. तर इथं एक चमचा मी धनेपूड घालणार आहे आणि अर्धा चमचा लाल तिखट घातलेला आहे. चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार घाला. आता हे सर्व मसाले आपल्याला मिक्स करायचे आहे आणि मसाले आपले जळू नयेत म्हणून यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे. आपल्याला दोन ते तीन चमचेच पाणी घालायचं आहे. जास्त पाणी या भाजीला लागत नाही. अगदी कोरडीच अशी ही भाजी खायला छान लागते. तुम्ही ही भाजी पराठ्याबरोबर किंवा मग डोशाबरोबर सुद्धा खाऊ शकता. अतिशय छान लागते ही खायला. दोन ते तीन चमचे पाणी घातल्यानंतर ही भाजी आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे.
तर इथं छान परतून झालेलं आहे. आता यामध्ये एक टोमॅटो बारीक असं मी कट केलेला आहे. टोमॅटो आपल्याला छान मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. त्यासाठी आपल्याला इथं आणखीन एकदा झाकण ठेवायचं आहे आणि टोमॅटो टोमॅटो छान मऊ होई होऊ द्यायचा आहे. एक ते दोन मिनिटांनी आपण झाकण काढून पाहायचं आहे. टोमॅटो छान मऊ झालेला आहे आणि बटाटेसुद्धा आपले छान शिजलेले आहेत. छान हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता यामध्ये घालायचं आहे शिमला मिरची. तर दोन मध्यम आकाराच्या शिमला मिरची मी छान अशी कट करून घेतलेली आहेत. तर शिमला मिरचीचे जास्त बारीक अशी क कट करायचे नाही, थोडेसे असे मोठे मोठे जाडसरच तुकडे याचे करायचे, म्हणजे खायला एकदम क्रंची असे छान लागतात. बटाट्यामध्ये ही शिमला मिरची छान मिक्स करून घ्यायची आणि आता यामध्ये अर्धा चमचा गरम मसाला घातलेला आहे आणि अर्धा चमचा चाट मसाला घातलेला आहे. जर तुमच्याकडे आमचूर पावडर असेल तर ते तुम्ही घालू शकता किंवा मग काहीही नसेल तर अर्धा लिंबूसुद्धा यामध्ये पिळला तरीही चालतो. अगदी चटपटीत अशी ही शिमला मिरचीची आपल्याला भाजी बनवायची आहे. छान मिक्स केल्यानंतर एक पाच मिनिट आपल्याला छान वाफ काढून घ्यायची आहे आणि पाच मिनिटाच्या नंतर आपण पाहू शकतो आणि भाजीसुद्धा अतिशय सुंदर दिसत आहे आणि याचा सुगंधसुद्धा अतिशय छान सुटलेला आहे. भाजी इथं आपली तयार झालेली आहे. तर आता यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि गॅस बंद करून घ्यायचा. छान मिक्स झाल्यानंतर आपल्याला हे सर्विंग प्लेटमध्ये काढून घ्यायचे. तर दिसायला ही अतिशय सुरेख आणि खायलासुद्धा तितकीच चटकदार अशी ही शिमला मिरची आणि बटाट्याची छान सुकी भाजी मी बनवलेली आहे. आजचा व्हिडिओ थोडासा जरी तुम्हाला आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईबच्या साईडला जे घंटीचं बटन आहे त्यालासुद्धा प्रेस करा, म्हणजे माझे टाकलेले व्हिडिओ सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला मिळतील. आणि भाजी नक्की करून पहा आणि कशी झाली आहे ते मला कमेंटमध्ये सांगा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.